नमस्कार मित्रांनो, तर lakahat ek aamcha dadda या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की धनू खूप चिडलेली असते, ती खूप नाराज झालेली असते. ती घरी येऊन बसते, राजू तिची समजूत काढत असते, तरीसुद्धा धनू काहीच बोलत नाही. ती म्हणते की दादाला माझ्यामुळे किती टेन्शन येणार आहे. राजू म्हणते की अगं धनू एवढं काय करते, हे स्थळ गेलं म्हणून काय तुला सगळेच नाही म्हणणार आहेत का? आणि तू एवढी वाईट दिसत नाही अगं, सगळ्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. पण धनू मात्र हिरमोड झालेला असतो तिचा. मागून सूर्य येतो आणि म्हणतो की आता मला लय टेन्शन आले, मी कसं करणार आहे सगळं. धनू म्हणते बघ मी म्हटलं होतं ना माझ्यामुळे दादाला टेन्शन येणार, आता माझ्या दादाचं माझ्या लग्नाचं टेन्शन दादा घेईल. सूर्या म्हणतो की हो मला खरंच खूप टेन्शन आलं आहे. धनू म्हणते दादा कशाचं टेन्शन आलं आहे? सूर्या म्हणतो हो मग तुझं लग्न झाल्यावर माझं कसं व्हायचं, ह्या घरात चुकीचं इंग्लिश कोण बोलायचं आणि सारखं किचनमध्ये जाऊन खाणं कोण शोधायचं, रात्रीचं उठून कोण जेवायचं, आता मला खरंच खूप टेन्शन आलं आहे. धनू हसायला लागते आणि म्हणते काय रे दादा तू असा काय करतो? तेव्हा सूर्या म्हणतो की हो मग मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणले. त्यांनी आपण आणलेले झुमके उघडून दाखवतो. धनू म्हणते अरे दादा तुला कसं माहीत मला हेच झुमके हवे होते. सूर्या म्हणतो हो मग मला नाही माहीत असणार धनू तर कोणाला माहीत असणार, तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. म्हणून त्याने पिशवीतली जिलेबी काढत धनूला दाखवतो आणि म्हणतो की ही तुला आवडती ना? धनू गपागप जिलेबी खायला लागते. घरातलं सगळं वातावरण बदलतं. सूर्या जिलेबी भरवत असताना भाग्याला सुद्धा भरवतो, पण तिचं त्याच्याकडे काहीच लक्ष नसतं. तेव्हा सूर्या विचारतो भाग्या काय झालंय? ती म्हणते काहीच नाही दादा, आणि जिलेबी खाते. सगळं व्यवस्थित होतं. भाग्याला ताप आलेला असतो. भाग्याचं असं शांत शांत राहणं बघून सगळ्यांना टेन्शन येतं. भाग्याला ताप आलेला बघून लगेच तुळजा आपले औषधं लिहून धनूला आणायला लावते. धनू म्हणते की ठीक आहे. तिला सूप पाजतात, पण भाग्या काही व्यवस्थित नसते. भाग्या सूर्याला भाग्याची काळजी वाटते म्हणून तो तिला तिथे शांतपणे झोपवतो. तो म्हणतो की भाग्या तुला काही टेन्शन आहे का, कशाचं काही झालंय का? तुळजा म्हणते राहू दे सूर्या, तिला जरा शांतपणे झोपू दे म्हणून तिला झोपवतात. भाग्या झोपत असताना तिला असं स्वप्न पडतं की दादाला सगळं कळालेलं आहे आणि तो राजच्या मागे डोक्यात दगड घालायला घेऊन गेलेला आहे आणि त्याने राजला मारून टाकलेलं आहे. त्यामुळे पोलीस सूर्याला अटक करून घेऊन जातात आणि सगळा दोष भाग्याला देतात. ते धनूचं सुद्धा लग्न जुळत नाहीये म्हणून धनू भाग्याशी भांडत आहे. काय गरज होती तुला पुण्याला जायची, तिथे तू स्वतःची स्वतः काळजी घेऊ शकत नव्हतीस, तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे माझं लग्न होत नाहीये. मी किती स्वप्न बघितली होती लग्नाची, पण तुझ्या या अशा एका वागण्यामुळे माझ्या अख्ख्या स्वप्नांचा चुराडचट झालाय. भाग्या तुला तुझी काळजी घ्यायला येत नाही का? तेव्हा भाग्या म्हणते अगं दिदे पण माझी काय चूक, तरीसुद्धा धनू तिला दोष देत असते. सगळं होतं. तिचा एकदम डोळा उघडतो आणि ती सत्यात येते. तिला काहीच झालेलं नाही म्हणून ती परत झोपते. सकाळ झाल्यानंतर सगळे उठून बघतात तर भाग्य अजून उठलेलीच नाही आहे म्हणून सूर्या तिला उठू नको असं धनूला सांगत असतो. तो तिला उचलतो आणि तिच्या बेडरूममध्ये जाऊन झोपवतो. तो तिला म्हणतो की भाग्याला कोणी त्रास देऊ नका, तिला शांतपणे तिची झोप घेऊ द्या, म्हणून तिला झोपवायला लागतो. ती उठते तर ती पूर्ण घामाघूम झालेली असते. तुळजा तिला विचारते, भाग्या काय झालं, तुला काही हवंय का? तिचा ताप अजूनच वाढलेला असतो म्हणून धनूला दुसरी औषधं देते आणि धनू औषध आणायला जाते. सूर्या उरकून आपल्या दुकानात जातो. दुकानात गेल्यानंतर तो आपल्या कामाला लागलेला असतो. धनू चिन्याच्या घरी जाऊन बसते. ती त्यांनी सूप, त्यांचा पाय कंबर मोडली असल्यामुळे त्यांना सूप देते आणि म्हणते की होय हो, चिन्याची बहीण कुठे दिसत नाहीये, काल पुण्यावरून आल्यापासून दोघी जाऊन खूप शांत आहेत. तेव्हा चिन्याची आईसुद्धा म्हणते की हो अगं काय झालं काय माहीत नाही गं, ती खरंच खूप शांत शांत आहे, मला तर ना काळजी वाटायला लागली आहे. धनू म्हणते की हो भाग्यसुद्धा खूपच शांत आहे, काय झालंय काय माहिती. म्हणून धनू तिच्या बहिणीशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. इकडे तुळजा भाग्या झोपलेली असते म्हणून उठली की नाही बघायला जाते तर भाग्याने आत कडी लावून आतमध्ये कोंडून घेतलेलं असतं. तेव्हा तुळजा म्हणते की भाग्या काय झालंय तुला, दरवाजा उघड, दरवाजा का उघडत नाहीये? राजूसुद्धा जमावते. भाग्या एकटी रडत बसलेली असते. ती दरवाजा उघडत नाहीये म्हणून तुळजा खूप घाबरते आणि सूर्याला फोन लावून सांगते की सूर्य कुठे आहेस, जिथे असेल तिथे ये. भाग्या दरवाजा उघडत नाहीये. सूर्याला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो की तुळजा काही झालं तरी तिथून जाऊ नको, दरवाजा वाजवत राहा, दरवाजा उघडायचा प्रयत्न कर, तिला एकटीला सोडू नको. तुळजा म्हणते की नाही सोडत सूर्या, पण मला खूप काळजी वाटते, तू प्लीज लवकर ये. तुझा आहे तुळजा ती म्हणते की आहे त्या परिस्थितीत लवकर ये. सूर्य हातातली सगळी कामं सोडतो आणि खूप फास्टमध्ये गाडी चालवत घरी पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे तुळजा, धनू सगळेजण भाग्याचा दरवाजा उघडण्याच्या मागे लागलेले असतात, पण कोणी भाग्याने दरवाजाच उघडत नाही. शेवटी सूर्य येतो आणि दरवाजा तोडून आतमध्ये जातो तर भाग्या रडत बसलेली असतो. तो तिला मिठीत घेतो आणि म्हणतो की अगं बाळा भाग्या काय झालं, प्लीज सांग ना, मी तुझा भाऊ आहे, तू मला सांगणार नाहीस का? तेव्हा भाग्या म्हणते की अरे दादा तुला मला सांगायचं होतं. अरे ती काहीच बोलत नाही. तुळजा म्हणते काही झालं ना भाग्या तरी तू आत्ता खरं सांगायलाच हवं, काय झालं सांग, नाहीतर आम्ही कोणी तुझ्याशी बोलणार नाही. भाग्या म्हणते की अरे दादा मी पुण्याला गेले होते. मग सगळ्यांना प्रकरण कळतं की पुण्यालाच काहीतरी झालेलं आहे म्हणून ते तिला विचारायला लागतात. भाग्या म्हणते की मी पुण्याला गेले होते तेव्हा मला अभ्यासाला एक खोली दिलेली होती, ती खोली आतून बंद होती, आम्ही बंद केली, मी कपडे बदलले तर आमच्या वर्गातल्या एका मुलांनी माझा व्हिडिओ काढून घेतला. हे सत्य कळताच सूर्याचं डोकं फिरतं. तो तिथे आहे त्या परिस्थितीत आहे तसा निघून सरनोबतांच्या घराच्या वाड्यावर जातो. त्यांनी पूर्ण प्रॉपर तयारी केलेली असते. डॅडींनी सुद्धा फोन करून कल्पना दिलेली असते की आता हा आपला गाढव सुटलेला आहे, त्यामुळे पूर्ण तयारी करून ठेवा. त्यांनी बरेचसे बॉडीगार्ड घराबाहेर लावलेले असतात, पण सूर्या सगळ्यांचा काटा काढत सरनोबतांच्या घरी भाच्याच्या घरी पोहोचताना दिसणार आहे. सूर्या भाग्याच्या अशा कृत्य करणाऱ्याला सोडणार तर नसतोच. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटत आहे की राजला उघडा करून त्याची धिंड काढत त्याला पायाशी आणताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला प्लीज लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.